पुरामुळे शेती जलमय, शेतकरींचे मोठे नुकसान, शासनाने दखल घेऊन नुकसान भरपाई देण्याची मागणी. अर्जुनी मोर तालुक्यात गेल्या 3 दिवसांपासून मेघगर्जनासह वादळी व मुसळधार पाऊस पडत असल्याने सर्वत्र जलमय परिस्थिती निर्माण झाली आहे. नदी नाले ओसंडून वाहत आहेत. अशातच रविवारी ला रात्रभर पडलेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील कोरंभी येथील शेतकरी दिलीप नाकाडे, पितांबर नाकाडे, जनार्दन नाकाडे यांची 12 एकर शेत जमीन जलमय झाली आहे. यंदाच्या खरीप हंगामात मागील काही दिवसांत झालेल्या पुरेसा पाऊस व विविध सिंचन सुविधा अंतर्गत विविध पीक लागवड करण्यात आली आहे. हजारो रुपये शेत मशागत व पीक पेरणीसाठी खर्च करून शेतकरी बांधवांनी पिकाची नुकतीच लागवड पूर्ण केली होती. तथापि शेतकरी दिलीप नाकाडे यांनी पीक कर्ज घेऊन शेत पिकांची लागवड केल्याची माहिती आहे. पिके पूर्णतः नष्ट होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या परिस्थितीत शासनाच्या आपत्ती निवारण विभागाने तात्काळ दाखल घेऊन अतिवृष्टीमुळे बाधित शेतपिकाचे लवकर पंचनामा करून तात्काळ मदत मिळावी असे शेतकरी दिलीप नाकाडे, पितांबर नाकाडे यांनी प्रशासनाला नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. प्रतिनिधी प्रशांत उके, News 24, aapki awaz.